वाल्मिकी रामायणानुसार हनुमानजींची त्यांच्या अफाट शक्ती, धैर्य आणि बुद्धिमत्तेसाठी तिन्ही लोकात प्रशंसा केली जात होती. त्यांनी लंका दहन केल्यानंतर केवळ वानर सेनेतच नाही तर रावणाची नगरी असणाऱ्या लंकेतही हनुमानजींचे गुणगान सर्वत्र गायले जाऊ लागले. स्वतःच्या नगरीत शत्रूच्या शक्तीची वाहवा ऐकून रावण कसा गप्प बसू शकणार होता? तो क्रोधात ओरडू लागला, माझ्या नगरीत माझ्या ऐवजी एका तुच्छ वानराची प्रशंसा कशी काय होऊ शकते? हा केवळ माझ्या सेनेचा नाही तर माझाही अपमान आहे. जेव्हा इंद्रजितही हनुमानजींच्या अतुलित बलशक्तीबद्दल बोलला की आपण त्या हनुमानला बंदी बनवूनही त्याने आपल्या लंकेचे दहन केले आहे, तर त्याची शक्ती नक्कीच प्रशंसा करण्यायोग्य आहे पिताश्री. तेव्हा रावणाच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. तो ओरडला, मूर्ख आहात तुम्ही सर्व. तुम्हाला त्याची शक्ती एवढी महान वाटते तर तुम्हाला माझ्या शक्तीची थोडीही कल्पना नसेल. मी स्वतः जाऊन त्याच्याशी युद्ध करून त्याला परास्त करेल आणि तेव्हा तुम्हा सर्वांना समजेल अभेद शक्ती आणि बल म्हणजे काय असते. त्यानंतर रावण एकटाच हनुमानजींशी युद्ध करण्यासाठी त्यांच्या शोधात जंगलाकडे निघाला. काही अंतर चालल्यानंतर रावणाला राम नामाच्या जपाचा आवाज ऐकू आला आणि तो थांबला. तो त्या आवाजाच्या दिशेने चालू लागला. समोर हनुमानजींना पाहून रावण ओरडला, हनुमान, इथे दडून बसलाय आहेस तर आज दाखवून देईल मी समस्त सृष्टीला माझी शक्ती काय आहे. परंतु हा तर राम नामाचे स्मरण करत आहे. कुणाच्या भक्तीमध्ये व्याधा उत्पन्न करणे हे सर्व शास्त्राच्या विपरीत आहे. मला थोडी प्रतीक्षा करायला पाहिजे. असे म्हणत रावण हनुमानजींच्या राम नामाचा जप पूर्ण होण्याची वाट पाहू लागला.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम.
राम नामाचा जप पूर्ण करून जेव्हा हनुमानजींनी पाहिले तर रावण त्यांच्या समोर होता. रावणाला पाहून हनुमानजी बोलले, रावण, का आला आहेस? लंकेचे दहन पाहून भयभीत झालास की काय? युद्ध थांबवण्याचा प्रस्ताव घेऊन आला आहेस का तू? त्यावर रावण ओरडला, बरोबर ओळखलेस हनुमान, परंतु मी युद्ध थांबवण्यासाठी नाही तर तुला युद्धासाठी आमंत्रण द्यायला आलोय. त्यावर हनुमानजी बोलले, युद्ध तर आरंभ झालेच आहे रावण, त्यासाठी आता काय आमंत्रणाची आवश्यकता आहे?
त्यावर रावण बोलला, मला रामासोबत युद्ध करण्यापूर्वी तुझ्याशी युद्ध करायचे आहे हनुमान. परंतु भयभीत नको होऊ. मी तुला जास्त पीडा नाही देणार. तुला केवळ माझ्या शक्तीचे प्रदर्शन घडवून देण्यासाठी आलोय मी इथे. आपल्यात केवळ एक एका मुष्टीचे युद्ध होईल. एक मुष्टिका प्रहार मी करेल, एक मुष्टिका प्रहार तू कर. ज्याचा मुष्टी प्रहार अधिक प्रभावी असेल तो ठरेल विजयी. बोल, आहे तुला स्वीकार हा प्रस्ताव? त्यावर हनुमानजी उठले आणि बोलले, श्री रामांचा हा दास कोणताही प्रस्ताव अस्वीकार नाही करत. जशी तुझी इच्छा रावण, परंतु पहिला प्रहार तू कर. अन्यथा मी तुझ्यावर प्रथम प्रहार केला तर तू जीवित राहण्याची शक्यता कमी होईल आणि आपली ही प्रतियोगिता खंडित होईल. त्यावर अहंकारी रावण ओरडला, मूर्ख वानर, स्वतःच्या शक्तीवर एवढा अहंकार. शीघ्रही हा अहंकार पश्चातापात बदलेल आणि तू माझ्या चरणी नतमस्तक होशील. रावणाला स्वतःच्या शक्तीवर एवढा अहंकार होता की आपण आपल्या एका मुष्टीच्या प्रहारातच या मुनामाचा सर्वनाश करेल असा गैरसमज त्याला झाला होता. क्रोधाग्नीमध्ये त्याने आपली सर्व शक्ती एकवटण्यास सुरुवात केली आणि सर्व शक्ती पणाला लावून हनुमानजींकडे धाव घेतली. हनुमानजीही रावणाचा अहंकार जाणत होते. त्यांनी आपले दोन्ही हात जोडले आणि राम नामाचा जप चालू केला. हनुमानजी बोलले, तू तर तुझी शक्ती दाखवलीस रावण, आता माझी वेळ आहे. हे सर्व पाहून ब्रह्मलोकात ब्रह्मदेव चिंतित झाले. अपितु जर हनुमानजींनी आपल्या सर्व शक्तीनिशी रावणावर प्रहार केला तर रावणाचे शरीर प्राण त्यागेल आणि श्री हरी नारायणांच्या भगवान श्री राम अवताराचे उर्वरित कार्य अपूर्ण राहील. तेव्हा ब्रह्मदेव हनुमानजींच्या समोर अवतरले आणि त्यांना उपदेश केला, हे पवनसुत, कृपा करून ही घटिका टाळून न्या. जर आज तुमच्या मुष्टिप्रहाराने रावणाचा अंत झाला तर हे सृष्टीच्या नियमांच्या उपरोधात होईल आणि विधी विधानात रणकंप होईल आणि याचे उत्तरदायित्व तुमच्यावर येईल.
श्री हरी नारायणांच्या अवताराचे कार्यही अपूर्ण राहील. त्यावर हास्य स्मित करत हनुमानजी बोलले, या दुष्टाचा हा अहंकारपूर्वक प्रस्ताव मी पूर्ण नाही केला तर तो आणखीनच अहंकारी होईल. तुम्ही निश्चिंत रहा ब्रह्मदेव, मी याचे प्राणहरण नाही होऊ देणार. त्यावर ब्रह्मदेव बोलले, ठीक आहे पवनसुत, स्मरण राहू दे. रावण जीवित राहिला पाहिजे. हनुमानजी बोलले, माझा मुष्टिप्रहार झेलण्यास तयार रहा रावण.
श्री राम.
रावणाजवळ आलेल्या हनुमानजींनी केवळ हलकासा मुष्टी प्रहार त्याच्यावर करताच रावण दूर जाऊन मूर्छित होऊन कोसळला.
जय श्री राम.
त्याला शुद्धीत येताना पाहून हनुमानजी तिथून निघून जाऊ लागले. तेव्हा रावण बोलला, हे हनुमान, मी तुला एक तुच्छ वानर समजण्याची चूक करून बसलो होतो, परंतु आज माझी चूक मला समजून आली. महादेवांचा भक्त असणारा मी आज तुझ्यासारख्या योद्ध्यासोबत युद्ध करून गौरवांकित झाल्याने धन्य झालो. अशा प्रकारे हनुमानजी समोर रावणालाही आपली हार पत्करावी लागली आणि तो स्वतःही त्यांचे गुणगान करू लागला.
अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि.
म्हणजेच अतुलित बल स्वामी, स्वर्ण पर्वत सुमेरू समान कांतीचे, दानवरूपी वनचा विध्वंस करणारे, अग्निस्वरूप, ज्ञानियांचा महामेरू, संपूर्ण गुणस्वामी, वानर प्रमुख रघुपती श्री राम के प्रिय, वायुपुत्र अंजनेय श्री हनुमानजींच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. जय हनुमान.